उमरेड WCLच्या गलथानपणामुळे गुरुवारी कळमना उमरेड रस्त्यावरील पुलाजवळ मोठ्या प्रमाणात पाणी साचून समस्या निर्माण झाली होती. माजी आमदार राजू पारवे यांना माहिती होताच त्यांनी घटनास्थळी जाऊन तातडीने कार्यवाही करत पाणी काढण्याचे आदेश दिले. तसेच यापुढे अशी समस्या उद्भवू नये म्हणून पारवे यांनी WCLच्या अधिकाऱ्यांना सक्तीची ताकीद दिली. माजी आमदार राजू पारवे यांनी 4 कोटी रुपयांचा निधी आणून कळमना उमरेड या 3 किलोमीटर रस्त्यावरील दोन पुलांचे काम करून घेतले आहे. यामुळे येथील पाणी साचण्याची समस्या जवळपास संपुष्टात आलेली आहे. परंतु अतिरिक्त पाऊस झाल्यास WCLच्या गलथानपणामुळे येथे पाणी साचते आहे. बुधवारी झालेल्या जोरदार पावसामुळे पाणी साचले आणि नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागला. परिणामी परिसरातील नागरिकांनी येथे आंदोलन करण्याचा पवित्रा घेतला. याबद्दल माहिती समजताच राजू पारवे यांनी नागरिकांची प्रत्यक्ष भेट घेत परिस्थितीची पाहणी केली. नागरिकांचे म्हणणे समजून घेतले. पूल बांधून सुद्धा पाणी साचण्याची समस्या का उद्भवते आहे ते नागरिकांच्या निदर्शनास आणून दिले. त्याच रस्त्यावर पुन्हा पाण्यामुळे नागरिकांना अडथळा निर्माण होऊ नये म्हणून 2.50 कोटी रुपये पुलाकरिता मंजूर केले. येणाऱ्या 2 महिन्यात त्या कामाला सुरुवात होणार आहे. तसेच उमरेडचे उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण, तहसीलदार संदीप वरपे, WCL उमरेडचे व्यवस्थापक अमरनाथ यादव, पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे, मधुकर वाघ आदींना प्रत्यक्ष बोलावून योग्य त्या सूचना दिल्या. अवघ्या काही वेळेच्या आत WCLच्या JCB पाचारण करून साचलेले पाणी काढण्याचा प्रयत्न केला, पण पाण्यामुळे JCBला काम जमत नसल्यामुळे पंपाद्वारे पाणी काढण्याचे काम सुरू झाले. समस्येचे इतक्या तत्परतेने निवारण होत असल्याने समाधान व्यक्त करत नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. पुन्हा ही अडचण नागरिकांना झाल्यास WCLने अतिआवश्यक सेवा पुरवण्याचा शब्दही दिला. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.